वारकरी संप्रदाय सगळ्या भारतीयांना किंवा महाराष्ट्रीयांना किंवा स्त्री पुरुषांना घेणार नाही, सगळ्या विश्वातल्या मानवांना पोटात घालणारा संप्रदाय. एवढं मोठं मायपोट आहे त्याचं.
ज्ञानराज माझी योग्यांची माऊली असं म्हटले, म्हणजे योग्यांचे माता आहेत माऊली ज्ञानोबाराय. माऊलींची समाधी ही संजीवन समाधी आहे. संजीवन म्हणजे माऊली ज्ञानोबाराय तिथे आहेतच, हा माझा दृढ विश्वास आहे, दृढ श्रद्धा आहे.
सर्व धर्मामध्ये असलेला सर्वांना घेऊन चालणारा असा जो धर्म जो कोणता असेल तर तो विश्वधर्म होण्याच्या लायकीचा म्हणजे भागवत धर्म. आणि याचे प्रवर्तक कोण आहे? ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानदेवी रचिता पाया. याचा कळस कोण आहे? तुका झाला असे कळस. याचे काम कोणते आहे? ज्ञानदेव महाराज, एकनाथ महाराज. असा वारकरी संप्रदायाचा वारसा अगदी प्रेक्षणीय आहे. यांची कीर्ती जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत राहणार.